नमस्कार मित्रांनो, मी क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान K.A ग्रुप आपले तालुका अध्यक्ष. आज मी आहे कळंब या गावात, सोबतच कळंब गावचे संघटनेचे अध्यक्ष आणि आपले सहकारी मित्र. तर विषय असा आहे की आपण कळंब रस्ता जवळपास 2-2.5 महिन्यापूर्वी आपण इथं कळंब फाट्यावर 2 ते 3 तासाचा आपण रस्ता रोको आंदोलन इथं केलेलं होतं. आपण वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आपण निवेदन देत आलो आहे की ह्या रस्ता तुम्ही तात्काळ तयार करा. या रस्त्याची पार्श्वभूमी अशी की 1.5 वर्षापूर्वी निवडणुकीच्या अगोदर ही खडी आणून टाकलेली तुम्ही पाहू शकता इथे मागं. 1.5 वर्षापूर्वी खडी आणून टाकली निवडणुकीच्या अगोदर, तरी ह्या रस्त्याला अजूनपर्यंत कुठेही कोणत्याही प्रकारचं काम तिथं चालू केलेलं नाही. एक वेळेस दोन महत्त्वाच्या म्हणजे अपघात इथे झालेले आहेत. एक वेळेस पिकअप इथं पलटी झालेली आहे आणि नुकताच 2 दिवसापूर्वी इथं मोठा ICR असा एक फसलेला होता या रस्त्यामध्ये. आणि तो रस्ता अशा वेळेस ठेकेदार जे ह्या ठेकेदार आहेत ते लांडे म्हणून, ते त्यांनी त्यांची आमची एक महिन्यापूर्वी मिटिंगही झालेली होती विश्रामगृह अकोले येथे. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही पाऊस पडायच्या अगोदर 300 मीटर रस्ता तुम्हाला आम्ही करून देऊ, तुम्हाला चालू काम रस्ता व्यवस्थित तुम्हाला डागडुजी आम्ही तुम्हाला करून देऊ. तरीही आम्हाला आमचे जे संघटनेचे अध्यक्ष आहेत कळंबगावचे, त्यांनी वारंवार त्यांना फोन करत आहे, 2 दिवसांनी, 3 दिवसांनी. आतापर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारे याची दखल घेतलेली नाही आहे. रोज आमची फसवणूक होत आहे. नुकतंच त्यांनी फक्त एक 15 दिवसापूर्वी या मोऱ्या आणून टाकल्या आणि रोज त्यांना 2 दिवसांनी फोन करतोय तर ते म्हणते हा आलोच आलोच. अशा पद्धतीनं आतापर्यंत ह्या 3 महिने झाले ह्या आम्ही ह्या प्रोसेसमध्ये आहे. आज आतापर्यंत ठेकेदार लांडे साहेब असतील, आमदार किरणजी लहामटे साहेब असतील, किरणजी लहामटे साहेब यांनी ह्या प्रकरणी कुठेही लक्ष दिलं नाही, कुठेही दखल घेतलेली नाही. आज आम्ही आज आत्तापर्यंत आमदारांवर कोणत्याही प्रकारची आम्ही टीका ही केली नव्हती. आणि आता सध्या विषय असा झालेला आहे की आमदार साहेब स्वतः ह्या रस्त्याबाबत दखल घेत नाही आहेत. तरी मी आमदार साहेब यांना एक विनंती करेल आणि एक इशारा पण देईल आमच्या K.A ग्रुप संघटनेच्या मार्फत, आम्ही कोल्हार घोटी रोड अडवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आमचे हे जे तालुक्यातले जे रखडलेले हे जे काम आहेत आणि हे काम 2 महिन्यापूर्वीचे नाही आहे, हे दीड दीड वर्षापूर्वीचे, तुमच्या आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदरचे हे काम आहेत. तुम्ही निवडणुकीच्या अगोदर हे खडे आणून टाकलेली आहे आणि लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला ह्या गावातून मतदान कमी पडलं म्हणून तुम्ही या गावाकडे लक्ष देणार नाही. हे चुकीचं आहे, हे कुठेतरी लोकशाहीमध्ये बसत नाही. तुम्ही आम्हाला तुमची एक विनंती राहील की या रस्त्याचं तुम्ही तात्काळ काम चालू करा आणि ह्या कळंब गावच्या रहिवाशांना तुम्हाला दिलासा, तुम्ही दिलासा द्या. धन्यवाद.